दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मातंग समाजावर वारंवार होत असलेल्या अन्याय व अत्याचारांची तीव्र दखल घेत सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी गृहमंत्री आणि देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे यांना निवेदन दिले आहे. या निवेदनानुसार अहमदनगरच्या कनगर जिल्ह्यात 9 सप्टेंबर 2024 रोजी एका पीडित महिलेला गावातील शेतीच्या वादातून गावगुंडांनी प्राणघातक हल्ला करून मारहाण केली होती. या प्रकरणात आरोपींविरुद्ध अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या ताज्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पुणे खेड शिवापूर येथे 17 सप्टेंबर 2024 रोजी 17 वर्षीय नराधमाने 2 वर्षीय मुलीवर बलात्कार केला. या संदर्भात स्थानिक प्रशासनाने दखल घेत नसल्याचा आरोप सत्यशोधक बहुजन आघाडीने केला आहे. सर्व प्रकरणांची सखोल चौकशी करण्यात यावी, दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे, पीडित कुटुंबातील महिलांना police संरक्षण देण्यात यावे, आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात यावी, पीडित महिलेची आर्थिक परिस्थिती सक्षम नसल्यामुळे उपचारासाठी लागणारा खर्च शासनाने करावा, पीडित कुटुंबाला 5 लाखांची मदत देण्यात यावी, दोषींवर कारवाई करण्यात दिरंगाई केल्यास संबंधितांचे निलंबन करण्यात यावे, पीडित मुलीची संपूर्ण जबाबदारी शासनाने घ्यावी अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या. या निवेदनात उपस्थित असलेल्या अन्य पदाधिकाऱ्यांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे भगूर शहर अध्यक्ष केतन सोनवणे, अर्चना पारचे, रोहित रोकडे, सुशील चांदणे, रवी आव्हाड, विनोद पाटोळे, दादा बुखारी, अमोल सोळसे आणि गौरव घोरपडे यांचा समावेश आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज आम्ही देवळाली कॅम्प police स्टेशन या ठिकाणी देवळाली कॅम्प police स्टेशनचे PI Sanjay Pise sir यांना निवेदन देऊन या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. दिनांक 9 रोजी राहुरी कनगर या ठिकाणी लाहुंडे परिवारावर त्या ठिकाणी गावगुंडांनी अमनुष्यरित्या जी मारहाण केलेली आहे, त्या मारहाणीमध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होऊन सुद्धा गेल्या 8-15 दिवस या घटनेला उलटून गेले आहेत, तरीसुद्धा अद्याप आरोपी हे अटक नाही आहे. स्थानिक पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचं याच्यातून दिसत आहे. त्याचबरोबर वेळोवेळी आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा केला, त्याचबरोबर पीडित कुटुंबाची जाऊन भेटही घेतली, पण अद्याप त्या कुटुंबाला न्याय हा मिळालेला नाही. त्याचबरोबर 17 तारखेला पुण्यामध्ये एका चिमुकलीवर ज्या प्रकारे अमनुष्यरित्या त्या ठिकाणी तिचा विनयभंग करण्यात आला, या घटनेची सुद्धा स्थानिक पोलिसांनी योग्य ती दखल घेतली नाही. त्या मुलीवरती उपचारसुद्धा वेळेवर दिले गेले नाही. अशा ज्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, या गृहमंत्र्यांना सांगायचं आहे की आपण आपल्या लाडक्या बहिणीला अशा प्रकारचं संरक्षण देत आहे का? आपल्या लाडक्या बहिणीचे जे 1500 रुपये आपण देत आहे ते देण्यापेक्षा जर बहिणींना संरक्षण दिलं तर अधिक चांगलं होईल. जर या घटना महाराष्ट्रामधल्या जर थांबल्या नाहीत तर आम्ही यापुढे महाराष्ट्रभर तीव्र प्रकारचे आंदोलन करू व येत्या विधानसभेच्या निवडणुकीवर संपूर्ण मातंग समाज बहिष्कार करेल. अशा तीव्र शब्दात मी या संपूर्ण घटनेचा निषेध करतो.
अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मातंग समाजावर जो अन्याय अत्याचार होतोय आणि भरपूर दिवसांपासून जो महिलांवर आणि मुलींवर जो अन्याय अत्याचार होतोय त्याचा संपूर्ण मातंग समाज व वंचित बहुजन आघाडीतर्फे या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सत्यशोधक बहुजन आघाडीच्या या कारवाईमुळे मातंग समाजातील अन्यायाबाबत जनजागृती होत असून दोषींवर कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Bhagur, Nashik.